Hello foodies, welcome back to my channel. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला काळा आणि सुखा लोणचं कशा पद्धतीने करतात ते दाखवणार आहे. तर मी इथे लोणच्याचे जे आंबे आहेत ते साफ स्वच्छ धुवून मार्केटमधूनच पुसून व्यवस्थित कापून आणलेले होते. त्याचबरोबर इथे मसाला तयार करायचा आहे. राई, मेथी, धने पावडर, पुन्हा जिरं, कळोची असे ब मसाले सगळे रोस्ट करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे राईची जी राईची डाळ असते ती सुद्धा घेतलेली आहे आणि एक बाउल घेऊन त्याच्यामध्ये मी सुकलेल्या ज्या कैऱ्या आहेत त्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या मी फॅनवरती पाच दिवस व्यवस्थित सुकवून घेतलेला होता. फॅन खालीच सुकवला होता, जिथे फॅन चालू होता तिथे नेऊन ठेवत होती आणि अशा पद्धतीने कैऱ्या सुकवून घेतलेला होता. आणि त्यामध्ये आता आपल्याला मसाला जो बनवलेला आहे तो पूर्ण इथे टाकून दिलेला आहे मी. तर मसाला टाकल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये हळद टाकायची आहे, त्याचबरोबर मीठ टाकायचं आहे आणि इथे मी Kashmiri red chilli powder use केलेले आहे. फक्त आपल्याला इथे करताना पाण्याच्या थेंब वगैरे आपल्याला लोणच्यामध्ये पडू द्यायचं नाही आहे. तर इथे तिखट मसाला घेतला, त्याचबरोबर इथे चार ते पाच इतका लसूण घेतलेला होता, त्या मिक्सरला लावून घेतलेला आहे आणि इथे गरम करून तेल टाकलेलं आहे आणि बाकीचं ल लोणचा जो आहे तो व्यवस्थित मिक्स करून ठेवलेला आहे आणि एक रात्र आपल्याला असंच झाकून ठेवून द्यायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पाहू शकता तुम्ही कैऱ्या ज्या आहेत त्या थोड्याशा स्मूथ झालेल्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही असं कापड लावून व्यवस्थित अशा पद्धतीने पॅक करून घ्यायचे आहेत. पूर्ण बाउल व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन दिवसात तुम्ही उन्हामध्ये ठेवलं तर आपलं लोणचं आहे ते खूप सुंदर बनतं. तर फ्रेंड्स, दीड वर्षानंतर तुम्ही पाहू शकता लोणचं अजूनही तसंच छान आहे, टेस्टी आहे, एकदम मसाले जे आहेत ते लोणच्यामध्ये मुरलेले आहेत. तर फ्रेंड्स, ॲक्च्युली मिस झालेली माझ्याकडून ही रेसिपी, तर मी आता दाखवते. तर माझ्याकडे आता लोणचं होतं.
तर फ्रेंड्स, व्हिडिओ मिळाली तर माझ्याकडे हे थोडंसं शिल्लक होतं राहिलेलं, तर त्याच्यामुळे हे मी तुम्हाला दाखवत आहे. खूप छान आणि टेस्टी बनतं. आणि हे जे आंबे आहेत ते मी मार्केटमध्ये लोणच्यासाठी मिळणारे आंबे असतात ते यूज केलेले आहेत. तर फ्रेंड्स, तुम्ही नक्की ट्राय करून पहा ही रेसिपी.